पश्चिम रेल्वे प्रवासी संघटना दोंडाईचा तर्फे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांना निवेदन देण्यात आलं आहे. अनेक वर्षापासून पुणे इथं जाण्यासाठी संपूर्ण पश्चिम खानदेशच्या प्रवाशांना एकही प्रवासी गाडी नाही. अनेकदा मागणी करून देखील रेल्वे प्रशासन फक्त रेल्वे बोर्डाकडे जबाबदारी वर्ग करत मागणीकडे दुर्लक्ष करते. म्हणून आज महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांना सिंदखेडा रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष गोविंददादा मराठे, पश्चिम रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य प्रवीण महाजन, रेल्वे समितीचे सिद्धार्थ सिसोदे इत्यादी पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन सदर निवेदन दिले. निवेदनाचा आशय असा की वास्तविक पुणे हे शिक्षणाचं माहेरघर, त्याचप्रमाणे औद्योगिक व व्यावसायिक क्षेत्रासोबत संगणक क्षेत्रातील अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे कार्यालय हे पुण्यात आहे. यामुळे संपूर्ण धुळे, नंदुरबार तसेच जळगाव जिल्ह्यातून दररोज किमान 500 खाजगी बसेस पुण्यासाठी धावतात. त्यामुळे प्रवाशांना वेळ, पैसा व श्रमिक श्रम अधिक लागत असतो. सणासुदीच्या काळात खाजगी बसेस प्रवाशांकडून जास्तीचे दर आकारत असतात, तरी प्रवाशांची ही लूट निव्वळ पुणे जाण्यासाठी होते. संपूर्ण तापी सेक्शनवरून एकही गाडी नाही. तसेच पश्चिम खानदेशसाठी म्हणजे तापी सेक्शन पुणेसाठी लवकरच प्रवासी गाडी सुरू करावी व आता लवकरात लवकर रेल्वे प्रशासनानं पुणे गाडीची घोषणा करावी, अन्यथा येत्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दोंडाईचा, शिंदखेडा व नरडाणा इथं रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन करण्याबाबत सांगण्यात येत आहे. तसेच पश्चिम रेल्वेच्या प्रवासासाठी भुसावळ मुंबई सेंट्रल नवीन प्रवासी रेल्वे आपल्या ट्रेन ऑन डिमांड अशा प्रायोगिक तत्वावर सुरू होऊन सदर गाडीला प्रवासी गाडीला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रवाशांची मोठी सोय निर्माण होऊन रेल्वे प्रशासनाला अपेक्षेपेक्षा अधिक उत्पन्न मिळत आहे. सदर गाडी प्रायोगिक तत्वावर सुरू असून सदर गाडीचं रूपांतर खानदेश एक्सप्रेसमध्ये करून कायमस्वरूपी करावी. तसेच भुसावळ येथून सदर एक्सप्रेस 2 तास उशिरानं तसेच दादरहून 2 तास आधी सोडण्यात यावी, जेणेकरून प्रवाशांची योग्य सोय होईल. तसेच तापी सेक्शनवरील दिवसा धावणारी विकास वाहिनी कोविड काळापासून सुरत नंदुरबार व नंदुरबार भुसावळ अशा 2 टप्प्यात धावते. तरी सुरत इथं प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसह अबालवृद्ध महिला प्रवाशांना 2 टप्प्यात प्रवास करावा लागतो. तरी सदर भुसावळ सुरत थेट सुरू करण्यात यावी. तसेच गाडी क्रमांक 19106 भुसावळ सुरत या पॅसेंजर व मेमो गाडी मध्यरात्री मागोमाग धावतात, त्याऐवजी यापैकी 2 गाड्या पहाटेपासून योग्य अंतरानं सोडण्यात याव्यात, जेणेकरून प्रवाशांची योग्य सोय होऊन रेल्वेच्या उत्पन्नात भर पडेल. शिंदखेडा रेल्वे स्थानकावर पुरी अहमदाबाद, बरोनी अहमदाबाद, भागलपूर सुरत व प्रेरणा एक्सप्रेस या जलद गाड्यांना शिंदखेडा इथं थांबा मिळावा व वरील सर्व मागण्या रेल्वे प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन पूर्ण कराव्यात, अन्यथा दोंडाईचा स्थानकावर 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर रेल रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी रेल्वे संघर्ष समितीतर्फे देण्यात आला आहे.
तसेच आंदोलनात झालेल्या नुकसानीस रेल्वे प्रशासन जबाबदार राहील अशा आशयाचं निवेदन देखील महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांना थेट रेल्वे स्थानकावर देण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे शिंदखेडा रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष गोविंददादा मराठे, पश्चिम रेल्वे सल्लागार समिती सदस्य प्रवीण महाजन व नरडाणा रेल्वे समितीचे अध्यक्ष सिद्धार्थ सिसोदे यांनी दिले. निवेदनाच्या प्रती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक यांना पाठवले असून निवेदनावर भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष नारायण पाटील, जिल्हा सरचिटणीस DS Girase, Dondaicha शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे, दोंडाईचा ग्रामीण अध्यक्ष शिंदखेडा ग्रामीण अध्यक्ष मोतीलाल कोळी, दीपक बागल, माजी नगरसेवक कृष्णा नगराळे, भरत ठाकूर, संजय मराठे, मनोज निकम, संजय अग्रवाल, राकेश अग्रवाल, अनिल सिसोदिया, राकेश माहेश्वरी, नरेंद्र गिरासे, पंकज चौधरी, भिकन बागवान व नदीम कुरेशी इत्यादी पदाधिकाऱ्यांनी सदर निवेदनात स्वाक्षरी केलेली आहे.